अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kunal sir, Kalptaru educational services, Nagpur आणि गडचिरोली. विद्यार्थी मित्रांनो, अ, ज्या अ, महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना बी एम एसला, बॅचलर ऑफ आयुर्वेदिक मेडिसिन सर्जरीला जर महाराष्ट्रामध्ये प्रवेश मिळत नसेल असं वाटत असेल, कारण यावर्षी ऑल इंडिया रँक खूप वाढला आहे, त्यामुळे कट ऑफ खूप जास्त जाईल यावर्षी बी एम एसचा, हे नक्कीच आहे, याच्यात काही वाद नाही. आणि परंतु तुम्ही थोडासा एस एम एल नंबर येतपर्यंत संयम ठेवा, रजिस्ट्रेशन करा, महाराष्ट्राची मेरिट लिस्ट येऊ द्या, त्यानंतर तुम्हाला एक अंदाज येऊन जातो. आणि ज्या मुलांना असं वाटतं की नाही बा, आता महाराष्ट्रामध्ये लागणं शक्य नाही एस एम एल नंबर बघून, तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत, तुम्हाला नक्की याचा बेनिफिट मिळेल. बघा मित्रांनो, महाराष्ट्राचा कट ऑफ आपल्या आजूबाजूच्या शेजारच्या राज्यापेक्षा नक्कीच महाराष्ट्राचा जास्त असतो. परंतु ज्या मुलांना महाराष्ट्रामध्ये प्रवेश नसेल मिळत बी एम एसला, तर त्यांनी प्लान बीमध्ये मध्य प्रदेश, अ, त्याच्यानंतर अ, कर्नाटक, त्याच्यानंतर उत्तर प्रदेश, पंजाब, कर्नाटक या राज्याचा तुम्ही प्लान बीमध्ये नक्की विचार करा, कारण इतर राज्याचे कटऑफ महाराष्ट्रापेक्षा नक्कीच कमी आहे. मागच्या वर्षी एकशे ऐंशी मार्कवाले सुद्धा विद्यार्थी माझे एम पीमध्ये लागलेले आहे. त्यामुळे यावर्षी कट ऑफ जरी वाढला तरी एम पीमध्ये अडीचशेच्या वर गुणांचं इझिली होऊ शकतं. आणि कर्नाटकमध्ये पण पॉसिबल आहे, कारण मागच्या वर्षी लागलेले मुलं आहे. छत्तीसगडमध्ये पण पॉसिबल आहे, उत्तर प्रदेशमध्ये पण पॉसिबल आहे आणि पंजाबमध्ये सुद्धा पॉसिबल आहे. म्हणून ज्या मुलांना रिपीट करायचं नाही आहे, प्लान बीमध्ये बी डी एस किंवा बी एच एम एस करायचं नाही आहे, तर तुम्ही अदर स्टेट बी एम एसचा नक्की विचार करा. किंवा तुम्हाला महाराष्ट्रामध्येच तीन पट फीमध्ये तीन पट फीमध्ये जर महाराष्ट्रामध्येच प्रवेश पाहिजे असेल तर तुम्हाला I Q कोट्यातून आम्ही शंभर टक्के प्रवेश करून देऊ. तुम्हाला जस्ट इलिजिबल एकशे सत्तावीस कॅटेगरीला आणि एकशे बासष्ट ओपन कॅटेगरीला जरी मार्क असेल तरी तुम्हाला ॲडमिशन होऊ शकते महाराष्ट्रामध्ये I Q कोट्यातून. फक्त तुम्हाला तीन पट फीज लागेल. फॉर एक्झाम्पल, एखाद्या कॉलेजची एक लाख पासष्ट हजार असेल तर तीन मल्टिप्लाय बाय थ्री म्हणजे चार लाख पंच्याण्णव पर इयर लागेल. एखाद्या कॉलेजची दीड दोन लाख असेल तर मल्टिप्लाय बाय थ्री म्हणजे सहा लाख रुपये पर इयर लागेल. एखाद्या कॉलेजची एक लाख पंच्याहत्तर हजार तर मल्टिप्लाय बाय थ्री, अशा पद्धतीने साडेपाच पावणे सहा लागू शकते. तर म्हणून ज्या मुलांना स्टेट कोट्यामध्ये नंबर नसेल लागत तर तुम्ही नक्कीच प्लान बीमध्ये I Q Kota Maharashtra किंवा अदर स्टेटमध्ये मध्य प्रदेश, कर्नाटक, उत्तर प्रदेश या राज्याचा तुम्ही नक्की विचार करा. आणि जर तुम्हाला अदर स्टेटसाठी जर मार्गदर्शन किंवा काउन्सिलिंग पाहिजे असेल तर तुम्ही कल्पतरूला संपर्क करा. कल्पतरू तुम्हाला शासनाच्या अधिकृत मार्गाने ट्रान्सपरंट पद्धतीने अ, कमीत कमी शुल्कामध्ये, काउन्सिलिंग फीजमध्ये शंभर टक्के प्रवेश मिळवून देईल. करिता तुम्ही संपर्क करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. एवढंच या प्रसंगी सांगतो आणि इथेच थांबतो. तुम्हा सर्वांना तुमच्या करिअरसाठी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसाठी all the best. Thank you very much.